नमस्कार. Maha MTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर नितेश व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला नुकतंच एक जे G-7 संमेलन पार पडलं त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. G-7 म्हणजे काय, तर ग्रुप ऑफ 7 म्हणजे जगातल्या 7 अतिशय प्रगत अशा राष्ट्रांचे, आणि हे साती लोकशाहीवादी राष्ट्र आहेत, त्यांची एक संघटना आहे. त्या संघटनेचं 50वं संमेलन म्हणजे त्यांची गोल्डन जुबिली आहे, ते इटली या देशामध्ये, इटलीच्या दक्षिण पूर्वेला एक अपुलिया नावाचा छोटासा भाग आहे. त्या अपुलिया भागामध्ये बोर्गो एग्नाझिया नावाचं एक उत्तम रिसॉर्ट आहे. आणि इटली आणि युगोस्लावियाच्या मध्ये जो ॲड्रियाटिक समुद्र आहे, म्हणजे अटलांटिक समुद्राचा, भूमध्य समुद्राचा एक तो भाग आहे, तिथे ते रिसॉर्ट टाऊन आहे, म्हणजे अतिशय रम्य असं टाऊन आहे. त्या बोर्गो रिसॉर्टमध्ये हे संमेलन भरलेलं होतं. आणि इटालीच्या सध्याच्या पंतप्रधान Georgia Meloni यांनी हे संमेलन भरवलं होतं. Georgia Meloni. आता Georgia Meloni यांनी या संमेलनाचा जो उद्देश जाहीर केला त्याच्यामागे एक रहस्य आहे. भारताने जेव्हा गेल्या वर्षी G20चं संमेलन दिल्लीमध्ये भरवलं, त्याला जॉर्जिओ अर्थातच आलेल्या होत्या. जॉर्जिओ हा पंतप्रधान Narendra Modi ंच्या चाहते आहेत, त्यांचे विचार बरेचसे मिळतेजुळते आहेत. तर त्यांनी या संमेलनातनंही एक स्फूर्ती घेतली होती की Narendra Modi ंनी आफ्रिकेतल्या देशांना या संमेलनामध्ये बोलवून G20मध्ये त्यांचा समावेश केला होता, आफ्रिकन युनियनचा समावेश केला होता, ज्या योगे आफ्रिकेतली 53 देश या ग्रुपचं मेंबरशिप त्यांना मिळाली. म्हणजे काय की बरं, आफ्रिकेतले देश बरेचसे त्यांच्याकडे संसाधनांची कमी असते, गरीब देश असतात, तर यांचं आणि श्रीमंत देशांचं एक संमेलन व्हावं ज्याच्यामध्ये यांचे प्रॉब्लेम श्रीमंत देशांना कळतील, श्रीमंत देशांचे काय विचार असतील ते या लोकांना कळतील. तर अशी एक दोन्ही बाजूच्या देशांना, हे जे गरीब देश आहेत त्यांना ट्रॅडिशनली ग्लोबल साऊथ म्हणजे जागतिक दक्षिण देशातले म्हटलं जातं, तर त्याप्रमाणे या ग्लोबल साऊथचं प्रतिनिधित्व भारताने केलेलं आहे. आणि तोच धागा Georgia Meloni यांनीसुद्धा उचलला आणि त्यांनी पण सांगितलं, त्यांनी तर असं सांगितलं की आम्ही अपुलियामध्ये हे संमेलन भरवलं आहे कारण अपुलियाच्या दक्षिणेला सबंध आफ्रिकेचं खंड आहे आणि आफ्रिकेतले अनेक देश हे गरजू देश आहेत, विकसनशील देश आहेत, गरीब देश आहेत, तर त्यांच्याकडे लक्ष जावं म्हणून मी हे संमेलन या अमुक जागी घेतलेलं आहे, बोर्गो एग्नाझियामध्ये घेतलेलं आहे.
खूप जुनं टाऊन आहे बोर्गो इग्नाझिया आणि त्याला बराच मोठा इतिहाससुद्धा आहे. तर या संमेलनाचा उद्देश काय होता आणि त्याच्यामध्ये भारताला विशेष करून का निमंत्रण दिलं होतं याच्याबद्दल आपल्याला आपल्याशी थोडंसं बोलायचं आहे. आता हे G-7 देश म्हणजे कोण देश आहेत? तर America, England, Canada, Germany, France, Japan आणि खुद्द इटली असे हे G-7 देश आहेत. तर यांनी Georgia Meloni यांनी भारतालाच नुसतं नाही तर भारताशिवाय आणखीन 10 देशांना, ब्राझील वगैरे अशा देशांना सुद्धा त्यांनी आमंत्रण, ब्राझील आहे, संयुक्त अरब अमिराती आहेत, अशा बऱ्याच देशांना तेथे आमंत्रित केलं होतं पाहुणे म्हणून. त्यांचा एक कार्यक्रम असतो G7मध्ये, त्याला आउटरीच प्रोग्राम म्हणतात. आउटरीच म्हणजे पोचणं. तर या जागतिक दक्षिण किंवा विकसनशील देश यांच्यापर्यंत पोचण्याकरता म्हणून हा आउटरीच कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये अर्थात भारताला बोलवलं होतं. पंतप्रधान Narendra Modi यापूर्वी 5 वेळेला या G7च्या आउटरीचमध्ये सामील झालेले आहेत. कारण Narendra Modi आणि पर्यायाने भारत हे आता अतिशय महत्त्वाचं राष्ट्र बनलेलं आहे. याच्या आपल्याला सामील केलं त्याच्यामधली एक गमतीची गोष्ट तुम्हाला सांगतो. G7 म्हणजे 7 देश. या देशांपैकी 4 देशांपेक्षा भारताची अर्थव्यवस्था आता मोठी झालेली आहे. आणि G7 मधला जो जपान आहे त्याच्याही अर्थव्यवस्थेपेक्षा आपली अर्थव्यवस्था येत्या वर्षातच बहुतेक मोठी होईल आणि भारत हा जगातला चौथ्या क्रमांकाचा आर्थिक महासत्ता बनेल, अशी सगळी चिन्ह आहेत. तर अशा भारताचा संमेलनामध्ये सामिलीकरण करणं अतिशय आवश्यक होतं. आणि गेले म्हटलं असं 5 एक वेळेला तरी Narendra Modi स्वतःच अशा प्रकारच्या संमेलनात सामील झालेले आहेत. आता या संमेलनात काय असतं की जागतिक नेते जे येतात त्या जागतिक नेत्यांबरोबर त्याला साईडलाईन मीटिंग्ज म्हणतात. म्हणजे संमेलनाच्या मुख्य मीटिंग चालू असतात, त्याच्या बरोबरीनेच वन ऑन वन म्हणजे एका जागतिक नेत्याबरोबर दुसऱ्या जागतिक नेत्याची भेट, अशी साईडलाईन मीटिंग्ज असतात. त्या साईडलाईन मीटिंगमध्ये अनेक धोरणात्मक निर्णय होतात. एक उदाहरण सांगतो. या संमेलनामध्ये जपानचे सध्याचे पंतप्रधान फुमियो केशिदा हे आलेले होते आणि त्यांची आणि पंतप्रधान मोदींची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये केशिदा यांनी जाहीर केलं की भारतामध्ये जपानची इच्छा अधिक गुंतवणूक करण्याची आहे. आत्तापर्यंत जपाननी जवळजवळ 2.5 लाख कोटी एवढे येन इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि त्यांना त्याच्याही पुढे जाऊन आणखीन प्रचंड प्रमाणावरती भारतामध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे. हा एक फार मोठा आकडा आहे आणि याच्यातला 1/3 आकडा जो आहे तो जपाननी बुलेट ट्रेनमध्ये इन्व्हेस्ट केलेलाच आहे. म्हणजे बुलेट ट्रेनमध्ये इन्व्हेस्ट केले त्याच्या तिप्पट अजून त्यांना इन्व्हेस्टमेंट भारतात करायची आहे. आणि जपानच्या इन्व्हेस्टमेंटचं वैशिष्ट्य असं असतं की त्या इन्व्हेस्टमेंटवरती 0.01% फक्त व्याज आपण त्यांना देतो. म्हणजे प्रॅक्टिकली ही फ्री इन्व्हेस्टमेंट असते, त्याच्याबरोबर टेक्नॉलॉजी येते जपानची आणि अनेक फायदे होतात. तर अशा प्रकारच्या या साईडलाईन मीटिंगमध्ये बरेच फायदे होतात. आता या संमेलनाची जी मुख्य गोष्टी होत्या त्याच्यामध्ये एक म्हणजे युरोपला सध्या शांतीची फार आस लागलेली आहे, कारण युरोपमध्येच प्रत्यक्ष युरोपियन भूमीवरती युक्रेन आणि रशियाची लढाई तर चालू आहेच. युक्रेनचे पंतप्रधान व्होलोदिमीर झेलेन्स्की ते या संमेलनाला आलेलेच होते. त्यांच्याही बरोबर Narendra Modi ंची मीटिंग झाली आणि मोदींनी त्यांना सांगितलं की भारताची जी इच्छा आहे ती रशिया आणि युक्रेन यांच्यातल्या भांडणाचा सामोपचाराने अंत व्हावा, लढाई हा हे त्याला योग्य उत्तर नाही. त्या दृष्टीने भारत कसोशीने प्रयत्न करतोय. G20मध्ये भारताने विशेष करून सांगितलं होतं की वसुधैव कुटुंबकम ही भारताची सगळ्या जागतिक देशांबद्दलची भूमिका आहे. आपण एका कुटुंबाचे सदस्य आहोत आणि तोच धागा पकडून Georgia Meloni सुद्धा हे संमेलन घडवलेलं आहे. तर हे आपण त्यांना सांगितलं. त्याच्याशिवाय Narendra Modi ंनी आणखीन काही देशांशी म्हणजे जो बायडनबरोबर साईड मीटिंग झाली, ऋषी सुनाक ब्रिटनचे पंतप्रधान त्यांच्याबरोबर साईड मीटिंग झाली, इमॅन्युअल मॅक्रॉन फ्रान्सचे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष त्यांच्याबरोबर साईड मीटिंग झाली. इथे एक विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे बायडेन, ऋषी सुनाक, मॅक्रॉन हे आता इलेक्शनला सामोरे जाणार आहेत आणि पुढच्या G7 मीटिंगमध्ये ते असतील की नाही याबद्दल आता शंका आहे. तर अशा अत्यंत नाजूक वेळेला त्यांनी भारताची मदत मागवलेली आहे, कारण रशिया आणि युक्रेनच्या लढाईमध्ये सुद्धा रशिया आणि चीनची जी मैत्री झालेली आहे त्या मैत्रीला प्रतिबंध करायला त्यांना भारताशिवाय दुसरा कुठलाही समर्थ देश दिसत नाही. बरं, भारताचं आणि चीनचंही अनेक विषयांवरती मतभेद आहेतच, त्यामुळे Narendra Modi आपल्या बाजूने असणं, भारत आपल्या बाजूने असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि एक गंमत म्हणजे Narendra Modi ंची नुकतीच विक्रमी स्वरूपामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावरती निवड झालेली होती, त्यानंतर हा त्यांचा पहिला परदेश दौरा होता. तर Narendra Modi ंनी आपल्या भाषणात सांगितलं की माझ्या निवडणुकीमुळे म्हणजे आमच्या भारतात घडलेल्या प्रचंड मोठ्या निवडणुकीमुळे लोकशाही या संकल्पनेवरचा जागतिक विश्वास अधिकाधिक दृढ झालेला आहे. भारतामध्ये 64 कोटी मतदार होते, एवढी लोकसंख्या सुद्धा अनेक देशांची नाही. खरं म्हणजे चीन सोडलं तर कुठल्याच देशाची एवढी मोठी लोकसंख्या नाही आहे. तर एवढे मतदार असलेला हा जो जागतिक वैश्विक आपण म्हणू लोकशाहीचा महोत्सव भारतात झाला, त्या महोत्सवाची परिणती म्हणून पंतप्रधान Narendra Modi पुन्हा पंतप्रधानपदी आरूढ झाले. तर तो धागा पकडून Narendra Modi ंनी लोकशाहीचं महत्त्वसुद्धा विशद केलं. कारण लक्षात घ्या, रशिया आणि चीन ही दोन्ही जरी समर्थ राष्ट्र असली तरी त्यांना G7मध्ये बोलवलेलं नाही, कारण G7 हे केवळ लोकशाहीवादी राष्ट्रांचं संमेलन आहे. याच्याशिवायचे विषय डिस्कस झाले ते म्हणजे क्लायमेट चेंज, म्हणजे पर्यावरणीय संकट जे सगळ्या बाजूनी विश्वावरती घोंगावत आहे त्याच्याबद्दल निर्णय झाले. त्याच्याबद्दल भारताची आपली भूमिका स्पष्ट केली की COP20 परिषदेमध्ये जे जे निर्णय घेतले गेले होते COP28मध्ये, त्या निर्णयामध्ये भारताने खूप चांगली मजल मारलेली आहे आणि आम्ही आमचं कर्बवायू उत्सर्जन खूप प्रमाणात कमी करण्यात यश मिळवलेलं आहे. भारतामध्ये सोलर एनर्जी, अल्टरनेटिव्ह एनर्जी यावरती खूप काम झालेलं आहे. जगातला सर्वात मोठा सोलर एनर्जी प्लांट हा भारतामध्ये, गुजरातमध्ये लागलेला आहे. याबद्दल Narendra Modi ंनी आपली माहिती सांगितली. आणखी एक महत्त्वाचा विषय होता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. त्या विषयावरती सुद्धा Narendra Modi ंनी सांगितलं की कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये भारताचं स्थान हे खूप वरच्या दर्जाचं आहे. आमच्याकडे प्रचंड प्रमाणावरती कॉम्प्युटर इंजिनियर, तंत्रज्ञ, PhD आणि असे सगळे लोक आहेत. त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेवरती आम्ही काम करतोच आहोत. आमची जी भूमिका आहे ती AI for all, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता सर्वांकरता, सर्वांच्या फायद्याकरता वापरावी. विशेष करून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शस्त्रास्त्र डेव्हलप करू नयेत, कारण ती शस्त्रास्त्र माणसाच्या सूचनेशिवायच आपलं काम करायला सुरुवात करतील आणि टर्मिनेटर सिनेमामध्ये जशी कॉम्प्युटरच सगळ्या जगाचा कंट्रोल घेतो तशी गोष्ट होऊ शकणार नाही. म्हणून सुद्धा जे कामं करायचे त्याकरता भारताने आपलं तंत्रज्ञ, आपलं तंत्रकौशल पुढे केलेलं आहे. युरोपियन देशांचा आणखीन एक प्रचंड मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे तिथे जे शरणार्थी लोक येत आहेत, निर्वासित लोक येत आहेत, मुख्य म्हणजे ते आफ्रिका आणि इस्लामिक देशातनं येतात आणि त्यांनी एकदा त्या देशात युरोपमध्ये प्रवेश केला की युरोपची अर्थव्यवस्था आणि युरोपची समाजव्यवस्था याचा पूर्ण बट्ट्याबोळ व्हायला वेळ लागत नाही. तर त्याला कसं प्रतिबंध करावं हा एक त्यांच्या पुढचा फार मोठा प्रश्न आहे. आणि नुसतं युरोपच का, अमेरिकेतही सध्या हा प्रकार चालू आहे की मेक्सिकोमधनं प्रचंड प्रमाणावरती निर्वासित अमेरिकेत येत आहेत, कारण अमेरिकेत चांगलं जीवन मिळतं, लोकशाही राष्ट्र आहे, त्यामुळे तिथे येतात. पण तिथे आल्यानंतर हे निर्वासित लोकशाहीची प्रस्थापना करतात का, लोकशाहीचे नियम पालन करतात का, तर तसं दिसत नाही. मुख्यत्वे करून इस्लामिक देशांनी जे दहशतवादी आणि निर्वासित जे युरोपमध्ये पाठवले त्यांनी युरोपमधल्या अनेक ठिकाणच्या भूमीवरती इस्लामचाच प्रादुर्भाव करायला सुरुवात केलेली. नुकतंच एक फ्रान्समधल्या एका इस्लामिक माणसाला अटक झाली आणि अमेरिकेत सुद्धा एका इस्लामिक अमेरिकेत शिकागोमध्ये ग्रॅज्युएशन करायला गेलेला एक इस्लामिक विद्यार्थी आहे, त्याला अटक झाली, कारण तो सांगतोय की आम्हाला अमेरिकेमध्ये शरियाचं राज्य स्थापायचं आहे. हे अशी विचारसरणी घेऊन ही सगळी लोकं निर्वासित म्हणून येतात या देशांमध्ये आणि या देशांमध्ये येऊन या देशाच्याच संस्कृतीला नख लावतात. इंग्लंडमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती हा प्रकार चालू आहे. ब्रिटिश माणसालाच तिथे जगणं अशक्य झालेलं आहे. फ्रान्सच्या दक्षिण भागामध्ये हाच प्रकार चालू आहे. अनेक मार्साय नावाचं तिथलं एक प्रसिद्ध शहर आहे, तिथे तर अनेक क्षेत्रात पोलीससुद्धा जायला धजत नाहीत, कारण मुसलमानी गुंडांनी तिथे आपली साम्राज्य स्थापलेली आहे. तेव्हा याच्यातनं बाहेर कसं पडायचं याकरता सगळ्या युरोपमध्ये चर्चा चालू आहे.
इटालीमध्ये सुद्धा उजवे राष्ट्रवादी, म्हणजे जॉर्जिया स्वतः उजवी राष्ट्रवादी आहे, त्यांचा प्रभाव वाढतो आहे. सगळ्या युरोपियन युनियनच्या निवडणुकीत सुद्धा यावर्षी मी त्यावर एक व्हिडिओ पण केलेला आहे की इस्लामी शरणार्थी आणि इस्लामी निर्वासितांच्या त्रासापासून सुटका करायला या सगळ्या देशांमध्ये आता राष्ट्रवादाची लहर चालू झालेली आहे. जर्मनीमध्ये सुद्धा अनेक राष्ट्रवादी लोकांनी सध्याचे जे ओलाफ शोल्झ जर्मनीचे मुख्य आहेत चॅन्सलर, त्यांच्या पक्षाचा पराभव केलेला आहे. त्यामुळे फ्रान्समध्ये मारी ल पेन म्हणून जी उजवी नेत्री आहे, मोठी प्रसिद्ध आणि लोकप्रिय नेत्री आहे, तिने मॅक्रॉनच्या पक्षाचा पूर्णपणे धुवा उडवलेला आहे. म्हणूनच मॅक्रॉननी आता या येत्या जूनच्या शेवटालाच फ्रान्समध्ये निवडणुका व्हायच्या आहेत, कारण राष्ट्राध्यक्षाची निवडणूक आणि असेंब्लीच्या निवडणुका पुन्हा घेण्याकरता असेंब्लीचा भंग मॅक्रॉननी केलेला आहे. कारण उशीर झाला तर आपण कदाचित राज्यावर येऊ शकणार नाही याच्याबद्दल त्यांना खात्री आहे. कॅनडाने सुद्धा, कॅनडाचे ट्रुडो जे आले होते त्यांची आणि मोदींची सुद्धा भेट झाली. कॅनडाशी सध्या आपलं थोडं तणावाचं वातावरण आहे, कारण अजून कॅनडा आपला जो जुना खोडसाळ आरोप आहे की हरदीप सिंग निज्जरची हत्या आपल्या भारतीय माणसांनी केली, तो आरोप सोडायला तयार नाही आहे. त्यांच्याशी बोलणी चालू आहेत. तर या परिषदेत भारताला सन्मानपूर्वक बोलवलं, भारताच्या भूमिका ऐकून घेतल्या गेल्या. त्यामुळे भारताचा जागतिक देशांच्या समूहात दबदबा काय आहे याचं पुन्हा एक दर्शन भारताला झालं, देशाला झालं आणि भारताची महासत्तेकडे वाटचाल सुकर झाली. आता या परिषदेत ज्या ज्या ठराव पास झालेत त्याच्यावरती अंमलबजावणी लवकर हो अशी शुभेच्छा वर्तून मी हा व्हिडिओ संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आम्हाला सबस्क्राईब करा, आपले लाईक्स आम्हाला पाठवा आणि बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर प्लीज बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ झाले की त्याची बातमी तत्क्षणी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. Maha MTB परिवाराशी आपण संलग्न आहात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. नमस्कार.